आज पप्पांना जाऊन आठ दिवस झाले बरोबर. आणि जेव्हा मला हे समजलं होतं, म्हणजे कधी मी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता, तो व्लॉग तुमच्याशी शेअर केला की वाण मी घेऊन आले आणि हळदी कुंकू मी शनिवारी ठेवलं होतं आणि दिवसभर मी साफसफाई, हळदी कुंकूची तयारी ह्या गोष्टीमध्ये पूर्ण बिझी होते. आणि मी नेहमी तुम्हाला सांगायचे की पप्पा स्टेबल आहेत, कारण मला कुठेही सिरियस हा शब्द घ्यायचा नव्हता, कारण डॉक्टरांनीही तसंच सांगितलं होतं की असं असे पेशंट्स कंटिन्युअसली म्हणजे त्यांच्या विल पॉवरवरती सगळं डिपेंड आहे. ते तीन चार वर्षही जगू शकतात, तीन चार महिनेही जगू शकतात आणि अचानकही त्यांना काही होऊ शकतं. त्यामुळे मग शेवटी आम्ही दोघीही मम्मीला सांगितलं की आणि थोड्या दिवसांनी येतो, कारण कामही थांबून आपलं जमत नाही, आपण आपल्या गोष्टी चालू ठेवल्या पाहिजेत. जर काम केलं तर पैसा येईल आणि पैसा आला तर बाकीच्या गोष्टी म्हणजे ट्रीटमेंट असू दे किंवा इकडचंही से जे काही बघणं असू दे किंवा आपलंही आयुष्य असू दे, तर त्या सगळ्या गोष्टी करता येतील. इथे बाकीचं विनू होता, मम्मी होती. मग शनिवारी रात्री जेव्हा हळदी कुंकूचा कार्यक्रम आटोपला आणि साडेनऊ दहाच्या दरम्यान जेवण वगैरे आवरलेलं माझं, साडेनऊ वाजता मला घरून फोन आला मावशीच्या दिरांचा की धनू आणि पप्पा खूपच सिरियस झाले, त्यांनी निघता काय बघा तुम्ही. मग लगेच मी पटपट आवरलं आणि आम्ही गाडी शोधत होतो, कारण शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस सलग सुट्टी असल्यामुळे आम्हाला गाड्याच मिळत नव्हत्या. साईडच्या ताईंची गाडी होती पण ड्रायव्हर नव्हते आणि दुसरे एक ड्रायव्हर होते, ते नाशिकवरून आले होते आणि त्यांना झोपेची गरज होती, ते दोन वाजता जाऊया बोलले. मग समजतच नव्हतं काय करायचं. तोपर्यंत म्हणजे मी म्हटलं की घरातलं तरी आवरते, कारण लास्ट टाईमला पण सिरियस झाले होते आणि थोडे बऱ्यापैकी म्हणजे लगेच औषधोपचार केल्यानंतर बरे झाले. मग ते असं ह्या वेळेला पण असं वाटलं की होतील व्यवस्थित. आणि मग मी म्हटलं आता निघायचं आहे आपल्याला, तोपर्यंत घरचं आवरते म्हणून झाडू मारायला मी झाडू हातात घेतला, तोपर्यंत विनूचा म्हणजे त्या दरम्यान मला भरपूर फोन आले की पप्पा सिरियस झाले ते निघा. मग आता म्हटलं निघायलाच पाहिजे म्हणून मी गाडीचं सगळं सचिन व्यवस्था करत होते, मी तोपर्यंत घरचं आवरत होते. आणि साडेदहा वाजता मी असं झाडू मारत होते आणि तोपर्यंत विनूचा फोन आला आणि कुठे आहेस, म्हटलं गाडी आम्ही बघतो आहोत आणि एक एक दोन मिळतील असं आशा आहे, बघते आणि लगेच निघते. तोपर्यंत म्हणजे विनूचा फोन आला आणि पप्पा एक्सपायर झाले. मला ते तो क्षणाला असं समजत समजलंच नाही की नेमकं मी काय रिॲक्ट करू, कारण पप्पा म्हणून मी जोरात रडायला लागले. मी बाबा आणि आरव सोफ्यावरती होते आणि माझं बघून आरव पण रडायला लागला. म्हणजे ते एक पंधरा वीस मिनटं मला सुचलंच नाही की मी नेमकं काय करू, कारण ते एक असं असतं की आपलं बॉन्ड असतं आणि जसं म्हणजे पा आमच्या पास्ट लाईफमध्ये काहीही घडलं असेल, कितीही टफ काळ गेला असेल, पण ह्या चार पाच वर्षामुळे पप्पांशी बॉन्डिंग थोडंसं चांगलं बनलं होतं. आणि कसं की घरी ते कोविडपासून ते घरी असल्यामुळे सुद्धा कसं थोडंसं आपल्याला सवय होते त्या गोष्टींची आणि ते एकदम त्रास व्हायला लागला. माझं बघून आरव पण रडायला लागला. मग शेवटी थोडंसं स्टेबल झाले आणि त्याच्यानंतर मग दोन्ही आत्यांना पण फोन केला. धाकट्या आत्याला सांगितलं की आत्या असं असं झालं आहे आणि तुम्ही निघा म्हणून. मग मोठ्या आत्याला पण विनूने वगैरे फोन केला. साडेदहा वाजता साडेदहा अकराच्या दरम्यानच दोघींनाही फोन गेले.
राजश्रीलाही फोन केला. मग राजश्री कसं तिला सांगितलं नव्हतं की पप्पा एक्सपायर झाले, सिरियस आहे तेवढंच सांगितलं होतं. पण नंतर ग्रुपवरती मेसेजेस वगैरे सगळ्यांचे हे गेल्यानंतर तिने ते पाहिले आणि त्याच्यानंतर मग तिला असं घराकडून सांगितलं गेलं की रात्रीच्या वेळी बाळाला घेऊन निघू नकोस, तू सकाळी ये, कारण सकाळपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत ठेवणार आहेत. आणि मला निघणं भाग होतं, कारण तोपर्यंत मी पोहोचलेच नसते. मला साडेबारा वाजता म्हणजे बारा वाजता एक गाडी मिळाली, ते पण माझ्या घरी ज्या ताई येतात त्यांच्या ओळखीचे होते, त्यांनी दिली गाडी त्यांच्या ओळखीच्या कोणाची तरी. तर साडेबारा वाजता तिथे दादा आले आणि आम्ही साडेनऊ वाजता म्हणजे इथे येऊन पोहोचलो. सकाळी सात साडेसहाच्या दरम्यान आत्या पण आल्या, राजश्री पण साडेआठ नऊपर्यंत ती पण माझ्या आधी पोहोचली. आणि ते जे असं बघितलं ना पप्पांना, तर ते खूप असं विचित्र वाटत होतं की कसा हा माणूस होता त्याच्या आयुष्यामध्ये. कारण पप्पा सगळे म्हणजे सगळे त्यांनी स्वतःची इच्छा पूर्ण करून घेतल्या होत्या त्यांच्या जेव्हा म्हणजे जेव्हा आम्ही जसं बघतोय त्यांना, म्हणजे जसं नाव त्यांचं राजेंद्र म्हणून होतं तर त्या नावाप्रमाणेच ते जगले. आणि ते नेहमी म्हणायचे हम अपने मर्जी के मालिक. ते इकडे जॉबलासुद्धा जेव्हा जायचे, के एल ई म्हणून हॉस्पिटल आहे तिथे, तर जातानासुद्धा त्यांचं ते तयार होणं तर ते सगळं डोक्यात घुमत होतं. आणि ट्रॅव्हलिंग माझं जसं होतं तिकडून निघतानाचं, तर ते डोक्यात सारखं असं येत होतं की कसे होते ते राहायला, कसे होतं आणि काय होतं माणसाचं. आणि ते मध्ये मध्ये आठवून आठवून रडायला येत होतं. आणि कंटिन्युअसली प्रवास असा त्रासातच गेला. आणि शेवटी मग मी बॅक सीटवर अशी गप झोपून टाकले, कारण ते डोकं दुखायला लागलं माझं. सकाळी येऊन पण मग दहा वाजेपर्यंतच ठेवणार होते. नशिबानं मला सगळं कार्य करायला मिळालं. सगळं करून आम्ही घरी आलो आणि त्याच्यानंतर मग घरी पण सगळा पसारा, मग ते सगळं आवरायला घेतलं. मम्मीची पण अवस्था कसं रात्रभर रडणं आणि कंटिन्युअसली आमचं कसं थोडंसं मानसिक तयारी दोन वर्षापासूनच होती. दोन वर्षाच्या आधी त्यांना खूपच जास्त झालं होतं. तसे ते चार वर्ष घरीच होते, पण दोन वर्षाच्या आधी त्यांना जास्तच झालं होतं. आणि तेव्हा कसं डॉक्टरनी तेव्हा सांगितलं होतं की सहा महिन्यापेक्षा जास्त नाही जगू शकणार ते, पण तरी मम्मीची केअर आणि घरचं सगळं ह्या गोष्टीमुळे ही दोन वर्ष तरी गेली. आणि गेला महिनाभर तरी त्यांना खूप भूक लागायची, इतकी भूक की म्हणजे कंटिन्युअसली मी जसं तुम्ही बघताय मी सारखी येत होते मुंबईवरून इकडे, कंटिन्युअसली भूक अशी की आता सात वाजता काहीतरी दिलं की परत साडेसात वाजता. आणि मी स्वतः ते बघितलं, मला वाटायचं मम्मीला, मम्मी म्हणायची जेवढं खाताय तेवढं खाऊ दे. मम्मी म्हणायची कसं काय करू ते समजत नाही धनु, कारण आम्ही त्यांना वरती ठेवलं होतं. कारण राजश्री जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा इकडे जेव्हा आली तेव्हा त्यांना स्किन डिसीज म्हणजे ते स्किनचा एक इश्यू होता आणि ते मे बी संसर्गजन्य होऊ शकलं असतं. मग डॉक्टरनी गॅरंटी अशी काही दिली नव्हती की ते होऊ पण शकेल नाही, पण मग त्याच्यासाठी त्यांना आम्ही त्यावेळेला वरती ठेवलं होतं. आणि टॉयलेट पण वरती हे केलं, कारण डायपर त्यांनी यूज करत नव्हते पप्पा, कारण ते एकेकांना नाही आवडत आणि आपण जबरदस्ती पण नाही करू शकत, पण ते सारखं क्लीन करावं लागायचं. त्यामुळे इथे नको म्हटल्यानंतर वरती ठेवलं होतं आम्ही. आणि त्यांचं बाहेर चालायला जा म्हटल्यानंतर पण त्यांना कसं पायापासूनचा भाग असा काळपट पडला होता आणि ते खाजवायचे, त्यांना ते अजून जास्त व्हायचं. मग ते मम्मीच हाताला ग्लोव्ज वगैरे घालून पूर्ण तेवढ्या त्या पा पार्टला सगळं ते औषध वगैरे लावणार, हे करणार. मग ते हा भाग एक्सपोज व्हायचा पायांचा, म्हणून ते चालायलासुद्धा जायचे नाहीत. मग ते कित कसं तरी करून वरच्यावरती विनूनमध्ये एक तेल पण आणला होतं त्यांना लावायला, पण ते पण ते लावून घेत नव्हते. मग म्हटलं आता जसं आहे त्यांच्या मर्जीने आपण घेऊयात, कारण त्यांनी कसं की कधी कधी काही जणांना आपण फोर्स केलेला नाही आवडत काही गोष्टींना. मग ते तरी पण ते व्यवस्थित होते तसे. आणि जेव्हा मग इकडे म्हणजे हे जर जेव्हा झालं सगळ्या गोष्टी तेव्हा एक दोन गोष्टी मला म्हणजे ह्या आता आठ दिवस तरी सगळ्या गोष्टी आठवण्यातच गेल्या. दुसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन होतं लगेच, कारण शनिवारी रात्री ते वारले, रविवारी एक दिवस आणि सोमवारी इथे आमच्या गावी सोमवारी किंवा गुरुवारी कावळ्याला ठेवतो असं म्हणतात. तर मग त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत त्या सगळ्या गोष्टी घेऊन गेल्या जातात. सोमवारी होतं ते आणि सकाळी गेल्यानंतर मग सगळं ते झाल्यानंतर रक्का आम्ही म्हणतो, राख किंवा रक्का, तर ते असं भरायचं होतं आणि ते भरताना त्यांचं जे हाड होतं तर ते माझ्या हातात आलं आणि ते बघून मला हुंदका, कारण कसं होतं एखादी न्यूज तुम्हाला समजली की तुम्ही पंधरा वीस मिनटं कंटिन्युअसली रडू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही जसं जसं आठवेल तसं तसं तुम्हाला हुंदका येत असतो. तुम्ही कंटिन्युअसली चोवीस तास रडू शकत नाही, पण हळूहळू जसं जसं आठवणी त्या माणसाच्या येत राहतील तसं तसं तुम्हाला त्रास होत जातो. रक राख भरताना सुद्धा एवढं वि विचित्र व्हायला लागलं की काल रात्री पप्पा होते, काल काल पप्पा होते, महिनाभरापूर्वी पप्पा होते, वर्षभरापूर्वी पप्पा होते आणि असं आता अचानक नाही आहेत. कारण त्यांचं वय होतं फक्त त्रेपन्न, त्रेपन्न हे वय काही जाण्याचं नव्हतं. म्हणजे एवढ्या अर्ली ह्याला एखाद्या माणसानं जाणं हे खूप त्रासदायक वाटतं, कारण त्यांच्या तब्येतीला त्यांनी जपलं नाही, पण आधीपासूनच जपलं नाही. त्यांनी ते आम्ही खूपदा सांगायचो की तुम्ही हे गोष्टी करा पप्पा, हे गोष्टी करू नका. पण ते कस कधी कधी कसं होतं, काहींना त्या गोष्टी पटतात, काहींना गोष्टी पटत नाहीत. पण तरीसुद्धा त्यांचा स्वभाव मिश्किल होता, पॉईंट खूप मारायचे पप्पा. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते पप्पांचा. पप्पा एकदा कामाला जात होते आणि बाहेर आम्ही घरातली जी गादी होती ती बाहेर मम्मीने ठेवली होती सुकत, आणि त्या गादीवरती एक कुत्रा येऊन बसला होता आणि पप्पा कामावरती जाताना शूजची लेस बांधत होते आणि मम्मीला हाक मारून सांगते, मी तिथंच होते कारण आरव तेव्हा लहान होता म्हणून मी इथे होते आणि सुट्टीमध्ये वगैरे यायचे. तर ते मम्मीला हाक मारून सांगतात, गीता इकडं बघूया, त्या कुत्र्याचं बघ किती नशीब आहे, गादीवरती येऊन बसला. आम्ही एवढा हसत होतो की त्याला मारले नाहीत, मम्मीला बोलवून सांगायला लागलात बघ म्हणून. परत असे खूप सारे होते. जेव्हा मी आयफोन घेतला होता आणि त्यांना जेव्हा माहीत होतं की मी यूट्यूबचं करते, तर व्हिडिओमध्ये सुद्धा एक दोनदा दिसले, ते कॅमेरा फ्रेंडली इतके नव्हते आणि मला पण ते बरोबर वाटायचं नाही, कारण त्यांची तब्येत जेव्हा चांगली होती तेव्हा मी दाखवले त्यांना. मग फोन जेव्हा घेतला तेव्हा त्यांनी खूप अप्रूप वाटलं की माझ्या पोरगीनं एवढा महागाचा फोन घेतला. आणि मी जेव्हा मुंबईवरून गावी आले तेव्हा त्यांनी बघू जरा फोन असं म्हणायला लागले आणि असं फोन एक लाखाचा फोन आहे धनू हा म्हणायला लागले. मग होय पप्पा म्हटलं, तर भारी वाटलं बघ मला म्हणाले, गावात पहिला फोन माझ्याकडे होता आणि तू हे घेतलीस, मला भारी वाटायला लागले. मग तेव्हा ते कसं वयाच्या उतार वयात ना कसं कसं बॉन्डिंग थोडंसं डेव्हलप होत जातं. म्हणजे अगोदर ज्या गोष्टी घडल्या मी काही गोष्टी शेअर पण केल्यात आणि त्या गोष्टीवरून ट्रोल पण झाले मी, पण जे होतं खरं होतं ते मी मांडलं होतं, पण काही जणांना ते पटलं नाही. त्यानंतर जेव्हा ह्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि तब्येत खूपच खराब होत आली तेव्हा त्यावेळी पण भरपूर प्रयत्न केले गेले त्यांचे सगळं व्यवस्थित होण्यासाठी, पण अनफॉर्च्युनेटली त्याला ते यश आलं नाही. आता पण हे आठ दिवस असं होतं ना की सगळेजण येणार आणि सांगणार हे असं करा, ते तसं करा आणि गेलेला माणूस गेला, आता तुम्ही तुमच्या कामाला लागा. म्हणजे आम्हा तिमा तिघा मुलांना पण तुमची कामं पण आता हे आहे, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये एक त्रास करून घेत बसला तर गेलेल्या माणसाला सद्गती मिळत नाही, आठवण काढत बसू नका. कसं असतं, कुणीही माणूस पूर्णपणे वाईट नसतो, कुणीही माणूस पूर्णपणे चांगला नसतो. आपल्या मनात त्या आठवणी असतात आणि एक वडील म्हणून कसं असतं, प्रत्येक मुलीचं मुलाचं बॉन्डिंग वेगळं असतं. आपण रागावतो, रुसतो, भांडतो पण त्यांच्याशी प्रसंगी, पण एका एंडला असं असतं की वडील पाहिजेत, आई वडील हे आपल्या शेवटापर्यंत आपल्यासोबत पाहिजेत. कारण काय होतं की वडील या शब्दाचं खूप मिनिंग आहे आणि असं वाटतं की आपले वडील नेहमी सोबत पाहिजे. मग ते आपल्यावरती रागवू देत, रुसू देत, आपल्याला कसंही ट्रीट करू देत, कारण गेल्यानं माणूस परत आणता येत नाही. खूप साऱ्या आठवणी आहेत त्यांच्या तशा, कारण मी जन्मलेले तेव्हा ते बोलले होते पहिली भेट बेटी धनाची पेटी, किंवा जेव्हा पहिला चांगला खूप चांगला काळ होता तेव्हा त्यांनी गोष्टी बऱ्यापैकी सॉर्ट आउट होत्या. नंतर ते काय माहीत देवाच्या मनात काय होतं किंवा कोणाच्या नशिबाचे भोग, मधला पॅच खूप खराब गेला, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर खूप चांगला आला आणि आत्ता सुखाचे खूप चांगले दिवस होते. आणि ते मी एका वर्षापूर्वी पप्पांना म्हटलं होतं की पप्पा तुम्ही आणि मम्मी फक्त चांगलं राहा आणि तुम्ही दोघं पण एन्जॉय करा, जेवढं होईल तेवढं मी मुंबईवरून तुम्हाला पाठवून देते, फक्त निवांत राहा. पण ते कसं होतं माहिती आहे की सगळ्याच बाजूनं चांगल्या असल्या गोष्टींना तर कुठून तरी खराब निघतात आणि त्याच्यामुळे पप्पांना झालेला आजार किंवा पप्पांना झालेला त्रास हा कंटिन्युअसली एवढा हे होत गेला की सहा महिन्यांपासून ते म्हणजे जास्त हालचालच त्यांची रेस्ट्रिक्टेड झाली, कारण त्यांना मुवमेंट करता येत नव्हतं. आम्ही जास्तीत जास्त त्यांना हालचाल कशी होता येईल हे बघत होतो. त्यांना दीड दोन महिने भूक खूप लागत होती, मग म्हटलं की ठीक आहे त्यांना भूक वाढले आणि ते जेवत आहेत आणि होतील व्यवस्थित. पण कधी कधी अचानक म्हणायचे, म्हणजे मी जेव्हा होते ना तेव्हा इथे असायचे, तेव्हा अचानक मला आठवतं एकदा म्हटले की मला बाटलीवर पाणी दे, मला तहान लागली. वरती पाणी होतं पण पाणी तहान दे, आणि दोनच घोट पिले आणि पूर्ण पाणी डोक्यावरती ओतून घेतले त्यांनी. आणि काही काही वेळेला त्यांना आठवायचं, काही काही वेळेला त्यांना आठवायचं नाही. मी जेव्हा जेव्हा जेवण द्यायला त्यांना जायचे तेव्हा तेव्हा तू कशी आहेस, तू जेवलीस काय, सचिनराव कसे आहेत, आरव कसा आहे, सासरेबुवा कसे आहेत. चार वेळा जरी मी वरती गेले त्यांना भेटायला तरीसुद्धा तेच. म्हणजे मग मागच्या आठवड्यात मी आले होते तेव्हा ते खूप सिरियस होते. मी जेव्हा पटकन आळू आले तेव्हा, आणि मी ते जास्त सांगितलं नाही याच्यामध्ये ब्लॉगमध्ये वगैरे. आणि ते पंधरा म्हणजे दहा दिवस तरी ते आठ दहा दिवस मला प्रचंड म्हणजे आम्हा आम्हा सगळ्यांनाच घरी जे आम्ही होतो सगळ्यांनाच सेवा करायला मिळाली. ते म्हणजे त्यांना झोपूनच होते, कारण हा भाग पूर्ण रेस हे झाला त्यांचा, हालत नव्हता. आणि आम्ही खाली इथं पहिल्या खोलीमध्ये त्यांना ठेवलं होतं. मग ते भरवताना वगैरे थोडंसं म्हणजे खायचे चावून वे ब्रे टोस्ट चहा भरवायचे त्यांना, चहा आणि टोस्ट जास्त आवडायचे, चहा बिस्किटं भरवायची मी. त्याच्यानंतर भाकरी एकदा म्हटले धनू भाकरी पाहिजे म्हणायला लागले, मग चतकोर भाकरी खाल्लेली त्यांनी. आणि ते कंटिन्युअसली म्हणजे असं उशी कधी घ्यायचे कधी उशी असे टाकायचे, अंगावरचं सगळं जे आहे ते असं पायानंच हातानंच गोळा करून कडेलाही करायचे. तर ते म्हणजे ती सेवा तरी करायला मिळाली नशिबानं आम्हाला, की एका एखाद्या माणसाच्या त्या फेजमध्ये ना म्हणजे भीती वाटायची की पप्पांना असं आम्ही तिकडे गेलो आणि इथं काहीतरी झालं तर पाणी तरी घालायला मिळेल की नाही, कारण ते कंटिन्युअसली मनात सगळे विचार हे ते असं असायचंच.
पण ते तेवढं तेवढं तरी नशिबानं करायला मिळालं. आधीच्या गोष्टी वेगळ्या, पण ते तरी करायला मिळालं. आणि नंतर डिरेक्टली असा कॉल आल्यानंतर ते विचित्र होतं. तो तो दिव ती रात्र विचित्र होती, जाता जात नव्हते. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर ते असं असतं की घरी माणूस जरी असलं आजारी तरी ते माणूस आहे ही भावना असते. आणि गेल्यानंतर कसं होतं माहिती आहे की माणूसच नाही आहे आता, म्हणजे ते खरंच माणूस होतं की नाही. आणि गेल्यानंतर पण आपल्याला असं वाटतं की असं माणूस होतं, म्हणजे आपल्याला हळूहळू ती जसं टाईम जातो तसं तसं मूव्ह ऑन होण्याची शक्ती मिळते की आपण ओव्हरकम होतो. पण एक असं मनात राहतं की असं होतं त्यांच्या बाबतीत, पप्पा असे होते. आणि काही काही असं गोष्टी आठवल्या ना की असं खूप असं विचित्र वाटतं की काय यार. आणि आपले आईवडील आपल्या एन आपल्यासोबत नेहमी पाहिजेत आईवडील. मी विचार व्हिडिओ स्टार्ट करतानाच केले, मी डोळ्यात पाणी आणणार नाही अजिबात. मी खूप आवरलेलं स्वतःला, कारण ह्याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ केला काल कालच, तर मी ते खूप रडले त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तो तसाच ठेवला. म्हटलं रडायचं नाही आपण, जे आहे आपल्या भावना आहेत त्या मांडायच्या. तर खूप असं बघणारे व्ह्युअर्सना वाटतं की धनश्रीची अटॅचमेंट नव्हती वडिलांची, त्यांना काही वाटत नव्हतं, पण असं नसतं. अटॅचमेंट प्रत्येक मुलाची आईशी किंवा बापाशी एखाद्याशी जास्त अटॅचमेंट असते. ते ते त्या त्या सिच्युएशनवर अवलंबून असतं आणि ते ते लोकं जेव्हा असतात त्या सिच्युएशनमध्ये त्यांनाच माहीत असतं. पण याचा अर्थ असा नाही की आम माझं माझ्या वडिलांच्या सोबतचे कनेक्शन कमी होतं किंवा हे, कारण ते जेव्हा माझं कौतुक करायचे किंवा जसं मी म्हटलं मोबाईलच्या बाबतीत किंवा यूट्यूबमध्ये मिळालेलं सक्सेस ह्या बाबतीत, तर ते खूप खुश असायचे. मला नेहमी मी गावी आले ना म्हणायचे, तुझं कामाचा काही प्रॉब्लेम होत नाही ना इथं आल्यानंतर, म्हणजे उगाचच असं हे व्हायला नको की इथं आलीस आणि तुझ्या कामाचं वगैरे, तर ते चालतंय ना. मी म्हटलं पप्पा ते जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी ते चालतं. म्हणजे अगोदरच्या गोष्टी वेगळ्या, पण प्रत्येक लाईफ प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक एक फेज येतो आणि त्या फेजनुसार मी माझ्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करत आले. हा व्हिडिओ करायचा की नाही हेही माझ्या डोक्यात विचार सुरू होते, पण म्हटलं की ठीक आहे की आता झालं, आता आपल्याला काम सुरू करायचं आहे. कारण कसं असतं की एखाद्याच्या जाण्याने आयुष्य थांबत नाही. खूप सारे मोटिव्स पुढे आहेत, खूप सारी कामं मी अंगावरती घेतलेली आहेत, ऑलरेडी ती कामं द्यायची पेंडिंग आहेत. सगळ्यांच्याकडून मी परमिशन मागून घेतलं की मी एक चार तारखेनंतर परत काम सुरू करते आणि तुमचे सगळे व्हिडिओज आहेत ते देते. त्यामुळे उद्याच्या दिवशी जो व्हिडिओ येईल तो हळदी कुंकूचा आपला पेंडिंग व्हिडिओ येईल, त्यामध्ये सुद्धा प्रमोशन आहेत. आणि प्रमोशन्स मी करते का, कारण मला इकडच्या सगळ्या गोष्टी खूप सांभाळायच्या आहेत. खूप कमी जणांनाही कळतं, खूप कम खूप जणं त्यावरती मला बोलतात सुद्धा की हां असं तसं पैसा मिळतो. सगळेजणं पैशासाठीच करतात, कोणी फुकट काम करत नाही कुठल्या गोष्टीसाठी, मी कुठले इलिगल काम करत नाही. आणि त्यामुळे मला ह्याही गोष्टी सांभाळायच्यात. भावाचं पुढे लग्न आहे, मम्मीला सांभाळायचं आहे पुढे, कारण ती आता एकटी आहे इकडे. त्यामुळे त्या गोष्टी टेन्शन आहेत की मम्मी आता एकटीच थांबणार इथं, आम्ही तिघं पण आम आमच्या कामाला. खूप सारे प्रश्न आहेत, पण मी शक्यतो माझ्या ब्लॉग्समधून अशा काही गोष्टी जाणवू देत नाही. इतका सिरियस घरामध्ये इश्यू होता तरीसुद्धा मी माझं काम चालू ठेवलं, ते कुणालाही सांगितलं नाही किंवा जाणवूही दिलं नाही, कारण कशाला हे प्रॉब्लेम्स आम्हालाच फेस करायचे, हे आमचे पर्सनल प्रॉब्लेम्स आहेत. एखाद्याचं आजारपण म्हणजे पप्पा इतके आजारी आहेत बघा, हे करा, हे असं दाखवून सिंपती गोळा करून भरपूर व्ह्यूज कमावता आले असते. पण ते कसं आहे की ह्या अशा गोष्टी खूप वेगळ्या आहेत.
आणि त्यामुळे मी पप्पांनाही जास्त दाखवत नव्हते. जेव्हा ते खूप चांगल्या कंडिशनमध्ये होते, बोलत होते, तेव्हा मी माझ्या व्हिडिओमधून दाखवलेले आहेत. जर कुणी आत्ता नवीन असतील व्यक्ती तर त्यांनी ते जुने व्हिडिओज माझे पाहू शकता. मी आणि पण आत्ता जेव्हा जास्त त्यांना झालं ह्या वर्षभराच्या ते राजश्रीच्या डिलिव्हरीच्या नंतर बाळाला बघताना मी त्यांना दाखवलं होतं. मध्ये पण एकदा दाखवलं होतं, ते चहा पीत बसले होते आणि ते पण दाखवलं होतं. पण त्यांची कंडिशन खरंच दाखवण्यासारखी नव्हती. आणि एवढं वाईट वाटतं तेव्हा की काही कमेंट्स अशा आल्या होत्या की वडिलांना तू दाखवत नाही आहेस, असं नाही. ते खूप वाईट वाटलं होतं की तुम्हाला माहीत नाही माझ्या वडिलांची परिस्थिती काय होती, ते कसे दिसत होते. आणि आम्हाला माहीत आहे की जेव्हा तो राजा माणूस होता, ते जसं जायचे, जे जसं तयार व्हायचे, तर वाईट वाटतं एका वेळेला की एखादा माणूस असा होता आणि तो असा झाला. आणि ते जगाला दाखवून काय प्रदर्शन मांडायचं त्या गोष्टींचं. एखाद्या वेळी बोलता बोलता मी काही चुकीचे शब्द पण बोलून गेसे गेले असेल, जेव्हा मी जोश टॉकवरती गेले असेल, पण जे रिअल आहे ते मी नेहमी मांडलेलं. पण त्याचा अर्थ असा नाही होत, कारण मी खूपदा असं जेव्हा बघितलं होतं, जेव्हा पहिल्यांदा ट्रोलिंग माझ्यावरती झालं होतं आणि ते जोश टॉकवरूनच झालं होतं, तर तेव्हा खूप जणांनी तो पॉईंट उचलून धरला होता. मे बी त्या लोकांना वाटलं असेल, कारण ट्रोलर्स कसं जे बघतात त्यांच्यावरती त्यांचं कमेंट असेल, त्याबद्दलही मला काही त्यांना चुकीचं मी म्हणू शकत नाही, कारण ते जे बघतात त्यावरूनच ते बोलतात. पण असं नाही की मग आमचं आमच्या वडिलांच्यासोबत कनेक्शन खूप वीक होतं किंवा हे, कारण वडील आणि आई हे असे इर्रिप्ले इरिप्लेसेबल पार्ट आहेत आपल्या लाईफमधले की ते असावेत प्रत्येकाच्या लाईफमध्ये, लाईफ लाँग असावेत आणि ते हेल्दी आणि अगदी हॅपीली राहावे दोघंही आई पप्पा आपलेच. आणि लहान मुलांना त्याशिवाय दुसरं काही नस चांग म्हणजे हे नसतं की आपले आई वडील नेहमी एकमेकांच्यावर प्रेम करत आणि एकमेकांसोबत नेहमी हॅपी राहावेत, हेच एवढं मागणं प्रत्येक मुलांचं असतं आणि आमचंही नेहमी तेच होतं. पण काय माहीत काही गोष्टी वर्क करत नाहीत, काही गोष्टी होऊन जातात अशा. आता जे झालं ते झालं, त्याला बदलू पण शकत नाही आणि मूव्ह ऑन करणं हा प्रत्येक गोष्टीवरती उपाय तर आहेच. त्यामुळे काम करणं भाग आहे, कारण रिकामी काय म्हणतात सगळ्या गोष्टींचं सोंग आणता येतं, पैशांचं आणता येत नाही. आणि मला माझी मोटिवेशन, मला माझे पुढचं जे आहे करिअर आहे किंवा अजून खूप काही गोष्टी मिळवायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी माझ्यावरती जबाबदारीसुद्धा आहेत, त्या पूर्ण पार पाडायच्या आहेत. आणि त्याच्यासाठी पैसा म्हणजे सगळ्यात म्हटलं ना तर फायनान्शियल गोष्टी जेव्हा कवर होतात तेव्हा खूप सारे प्रॉब्लेम्स कमी होतात. आणि आम्ही ते फेस केलं, म्हणजे खूप चांगला काळ पण बघितला आहे, अति भयानक अति वाईट काळ पण बघितला आहे, मीडियम काळ पण बघितला आणि खूप येणारा आता स्टेबल काळ काळ पण बघितला आहे. आणि काम करत राहणं हेच सगळ्यात बेस्ट वाटतं. मी आता आठ दहा दिवस आठ दिवस तरी मी म्हटलेलं की ठीक आहे, आपण जेव्हा काम करू, जेव्हा आपलं मेंटली हे आपण असू की हां आता आपण काम करू शकतो तेव्हाच आपण करू, म्हणून मी खूप वेळ सगळ्या ब्रँड्सकडून मागून घेतला होता की म्हटलं मी चार तारखेनंतर व्हिडिओज सगळ्यांचे देईन, काम सुरू करेन. कारण काही गोष्टीतून आपल्याला ओव्हरकम करण्यासाठी पण वेळ हवा असतो आणि प्रत्येकाचा टाईम वेगवेगळा असतो. आणि काही काही वेळा असं असतं की आपल्या मनात खूप सारे टेन्शन असतं, भावना असतात, पण तरीसुद्धा काही गोष्टी अशा असतात की त्यासाठी आपलं काम करणं खूप गरजेचं आहे. आपण वर्किंग, कारण कंटिन्युअसली आम्ही इथे बसून राहू शकत नाही, कंटिन्युअसली आपण दुःख करत बसू शकत नाही, कारण बाकीच्यांचा प्रपंच आहे तो चालू राहायला पाहिजेत.
आत्ता आपल्या हातात जे माणूस आहे त्याला जपलं पाहिजे आणि आम्हीही तेच करणार आहोत तिन्ही मुलंही. कारण नेहमी पप्पांचंही स्वप्न होतं, मम्मीचं स्वप्न होतं की त्यांच्या तिन्ही मुलांनी खूप मोठं व्हावं आणि तेच करायचं आहे आम्हाला पूर्ण. आम्ही ते करतच आहोत. दोन तीन वर्ष झाली गेली, देवाच्या कृपेने चांगलं होतं आहे सगळं आणि स्वामी तरी नेहमीच सोबत असणार आहेत, त्यामुळे पुढेही ते चांगलं करत राहू. आणि आता मम्मीला खुश ठेवण्याचा प्रयत्न आहे, कारण सगळ्यात जास्त तिनं सफर केलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये. कारण गेली चौतीस वर्ष तिनं पप्पांना त्यांच्या वाईट काळात पण साथ दिली, त्यांच्या चांगल्या काळात पण साथ दिली, त्यांना चांगल्या गोष्टी हे करण्याचा पण प्रयत्न केला, खूप साऱ्या साऱ्या गोष्टींपासून डायव्हर्ट करण्याचा पण प्रयत्न केला. खूप साऱ्या गोष्टी त्यांच्यासोबत त्यांनी सहनही केल्या, खूप साऱ्या गोष्टी त्यांनी त्यांच्यासोबत चांगल्याही अनुभवल्या. संसार म्हटलं की हे सगळं आलंच. आणि आत्ता ह्या ह्या वर्षभरात तरी ती तिनेसुद्धा खूप त्या गोष्टी हे केल्यात पप्पांच्या बाबतीत, की कधी कधी ती असं आठवलं आणि तिला पण त्रास होतो की असं आम्ही हे करत होतो, असं हे होतं. कधी कधी आता ह्या आठ दहा दिवसात ती एक दोन वेळा बोलून गेली की असं होतं बघ, हे असं झालं, पण ते ते होत राहतं. सो असं आहे की ह्या गोष्टीतून आता हळूहळू हळू बाहेर काढणं आणि तिला सुखी बघणं हे आमच्या तिघांचं मोटिव्ह आहे आता. ओके, चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आता इथे थांबवते मी आणि उद्यापासून आपल्याला रेग्युलर ब्लॉग्स येतील. कोणत्याही गोष्टीचा आता ह्या गोष्टी ज्या घडल्यात त्याचा कोणताही छटा त्या व्हिडिओजवरती नसणार आहे. जसे आपले रेग्युलर ब्लॉग्स अगोदर येत होते तसेच येत राहतील. खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्यांचे इंस्टाग्रामला मेसेजेससुद्धा आले, कारण खूप सारे मेसेज पेंडिंग होते, मी बघितलेच नव्हते की धनश्री आणि तू व्हिडिओज कधी सुरू करणार आहेस किंवा ह्या दुःखातून लवकर स्वतःला सावर, गेलेल्या माणसाची जास्त का आठवण काढली तर त्या माणसाला सद्गती मिळत नाही, मम्मीचा विचार करा, पुढचा विचार करा आणि परत तू व्यवस्थित हो असं वगैरे. तर त्या सगळ्यांचे खूप आभार की त्यांनी ह्या गोष्टीतही मला खूप चांगली साथ दिली, समजून घेतलं आणि सगळ्या ज्यांच्याशी मी प्रोफेशनली जोडले गेले ते लोकसुद्धा, ज्यांनी कोणी व्हिडिओज बघितले त्यांचेही खूप आभार की त्यांनीही खूप समजून घेतलं की मी काम माझं जरी त्यांचे कामं वेळेवरती पूर्ण करून नाही दिले तरी तरी सुद्धा त्यांनी मला समजून घेतलं. सो उद्यापासून आपले रेग्युलर ब्लॉग्स असतील आणि पहिलाच जो ब्लॉग असेल, जसं मी म्हटलं की हळदी कुंकूचा जो झाला होता, तयार केला होता आणि तो एंडिंग त्याचा अब्रप्ट आहे, कारण अचानक मला ती न्यूज समजली, त्यामुळे जेवढा शूट झाला होता तेवढाच मी टाकलेला आहे व्हिडिओ. सो उद्यापासून ते येतील.